नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता ह्या येणाऱ्या सीझनला जून दोन हजार पंचवीसमध्ये जर आपण आंबा लागवड जर करणार असाल किंवा Keshar aamba ही जर स्पेसिफिक लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. कारण आता बऱ्याच वेळा आपण डायरेक्ट जूनमध्ये रोपं लागतात त्यावेळेस नर्सरींशी संपर्क साधतो आणि त्यावेळेस आपल्याला कमी जास्त दरामध्ये लहान मुं लहान किंवा मोठी उंची असणारी अशी वेगवेगळ्या उंचीमधली वेगवेगळ्या दरातली रोपं आपल्याला नर्सरीवाले प्रोव्हाइड करतात. पण मित्रांनो, आपल्याला हे माहीत नाही की रोपं ही किती नर्सरीवाले स्वतः तयार करतात आणि किती रोपं ही किती नर्सरीवाले हे बाहेरून आणतात. आणि आज आपण हेच आता एक्सपोज करणार आहे की आपल्याला की रोपं कशा पद्धतीनं तयार केली गेलेली आहेत किंवा काय त्याचं पुढं नियोजन आहे हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जर आपण ह्या वर्षी येणाऱ्या सीझनला जूनमध्ये जर आंबा लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपला हा जो चॅनेल आहे Mr. Akshay Todkar, हा आपला जो चॅनेल आहे त्यावर जी आपली नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्या तालुक्यात मलकापूर या गावी जी आपली नर्सरी आहे त्या नर्सरीच्या डेली अपडेट आपल्याला ह्या चॅनेलवर मिळत असतात. आणि आज अशीच आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की रोपां केशर आंब्याच्या रोपांबद्दल. आता Keshar aamba म्हटलं तर मित्रांनो कमी जास्त दरामध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला दरवर्षी आपल्याला आंबा हा वेगवेगळ्या नर्सरीमध्ये उपलब्ध होत असतो. पण त्यातले बरेच जे नर्सरीवाले आहेत ते हा आंबा बाहेरून आणत असतात. आता ह्या वर्षी म्हणा किंवा दरवर्षीप्रमाणेच आपण ह्या वर्षीसुद्धा आपण स्वतः आंबा तयार केलेला आहे, तो आपण आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मित्रांनो, जनरली आत्ता जरी रोप आपल्याला एक दीड फुटाचं जरी दिसत असलं तरी ही रोप असताना आपल्याला बारा ते चौदा महिन्याच्या पुढचं रोप आहे. आणि ह्या रोपाचे आपण रिबॅगिंग जे आहे ते डिसेंबरमध्ये केलेली आहे. आणि हीच रोपं आपण आता दीड दोन वर्षाची म्हणून जी रोपं देणार आहे जूनमध्ये, तर ती ही रोपांचा आपला प्लॉट आहे. आता असे आपले जवळजवळ पाच ते सात प्लॉट आहेत, पण आज आता सध्या आपण एकाच प्लॉटवर ही माहिती घेतोय. आता बाकीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे वेगवेगळे प्लॉटसुद्धा दाखवण्यात आलेले आहेत. जमलंच तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तर सगळ्यात महत्त्वाची आजची जी बातमी आहे, कारण प्लॉट किती आहे, एक लाख रोपं आहेत का दोन लाख आहेत हे महत्त्वाचं नाही. आज महत्त्वाचं जे आहे ते आपल्याला की जे नर्सरी आपण घेत असतो, तर मित्रांनो की ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही रोपं बुकिंग करत असताना किंवा नर्सरी बघत असताना ऑफ सीझनमध्ये बघा की अशा पद्धतीनं जर तुम्हाला रोपं पाहायला मिळाली तर ती आणि तीच फक्त नर्सरी ही अशी रोपं तयार करत असते. ज्या नर्सरीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता विजिटला त्यावेळेस रोपं ही अवेलेबल नसतात आणि ज्यावेळेस तुम्हाला जूनमध्ये रोपं लागतात त्यावेळेस तर रोपं आपल्याला चांगली रोपं, उंची रोपं दिली जातात. तर ती मित्रांनो ही बाहेरून रोपं आणलेली असतात. आणि आज आपण आता इथं हेच तुम्हाला दाखवण्यासाठी प्रयत्न करत आहोत की आपण आता ही रोपं स्वतः तयार केलेली आहेत दरवर्षीप्रमाणे. आता मागच्या वर्षी सत्तर हजार आंबा आपण तयार केला होता, यावर्षी आपण रोपांची संख्या वाढवून एक लाख रोपं तयार केलेली आहेत. आणि जसं जसं पुढं आपल्याला जे प्लॉट दिसतात त्या प्लॉटमध्ये आपला हा टोटल आंबा आहे. सध्या आता हा आंबा आंब्याचा एक प्लॉट आहे, असे आपले चार ते पाच प्लॉट आहेत. आणि हे तुम्हाला आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे फिरून. तर मित्रांनो, पहिली गोष्ट ही आहे की जर आपण आंबा लागवड करणार असाल तर अशी ही खात्रीशीर रोपं घ्या आणि जी स्वतः तयार केलेली आहेत. आता आपलं हे जे रोप आहे ते आपल्याला जूनमध्ये जनरली तीन साडेतीन फुटाचं आपल्याला हे रोप मिळणार आहे. तीन ते पाच किलोची जी बॅग आहे त्या बॅगमधलं हे आपल्याला रोप मिळणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच नर्सरीमध्ये आपल्याला भूलथापांना आपण बळी पडत असतो की रोपं ही स्वतः तयार केलेली आहेत असं सांगून बाहेरून रोपं आणून विकली जातात. तर त्या भूलथापांना बळी पडू नका, रोपांची खात्री करा, नर्सरी व्हिजिट करा. वाटलं तर हा व्हिडिओ बघत असताना तुमच्या लक्षात येत असेल की आज रोजी म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोपांची आपली अशी ही ग्रोथ आहे. आता हीच रोपं आपल्याला मेच्या एंडिंगपासून पुढं कमरे लेवलची झाडं आपल्याला ही मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या खात्रीशीर नर्सरीसाठी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बोलणार आहोत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.